राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा,
काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, काँग्रेस पक्षाचा.
धन्यवाद. नमस्कार, मी वैशाली उदयराज पवार. मी पिंपरी राजा सर्कलमधनं उभी आहे. मी जिल्हा परिषदेची मेंबर आहे. माझी निशाणी घड्याळ आहे. माझ्यासोबत आमचे सहकारी मंतुनाना भोसले हे पंजाचे आहेत, त्यांची निशाणी पंजा आहे आणि आम्ही वंचित बहुजनांसोबत आघाडी केलेली आहे.
कसं आज नारळ फोडलं, कसा प्रतिसाद येते?
गावातून खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही प्रचार उतरत सध्या?
मी शिक्षणावरती हे केलेलं आहे, शिक्षण, शेती आणि महिलांना विकास हा माझा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
सध्या तुम्ही प्रचारामध्ये फिरताय, काय लोकांच्या समस्या जाणवत आहेत?
लोकांच्या समस्या सगळ्यात जास्त रस्त्यावरती आहे आणि शेतीच्या मालाला भाव नाही आहे, त्याच्यावरती मी जास्त लक्ष देणार आहे.
लाडक्या बहिणीचा कसं प्रतिसाद आहे? म्हणजे लाडक्या बहिणी काय म्हणणं आहे?
लाडक्या बहिणीचा प्रतिसाद आहे, पण त्याचबरोबर तेवढीच महागाई पण वाढलेली आहे. महिलांचा तिथे रोष पण आहे, तर तो पण आपल्याला लक्षात घेणं जास्त गरजेचं आहे.
काय काय तुम्हाला जे तुम्ही रोज सांगितलंय, काय जाणवलं तुम्हाला त्यांच्यापासून?
रोष प्रत्येकच गोष्टीमध्ये रोष आहे, पण मग आपल्याला त्याच्यातून मार्ग काढून त्यांना आपल्याला सोबत घेऊन चालावं लागणार आहे, कारण शेतीमालाला भाव नाही आहे, त्याचप्रमाणे बी बियाण्याचे, खताचे भाव खूप वाढलेले आहेत. तर ते आपल्याला कुठेतरी त्यांना सोबत घेतल्यानंतर आपला जर पक्ष तिथं पुढे हे झाला तर आपल्याला त्यांना सगळ्या काही सुविधा व्यवस्थित उपलब्ध करून देत आहेत.
तुम्ही पिंपरी राजे सरपंच पण आहे. गावचं एक वेगळं चेहरा बदलण्याचं काम तुम्ही केलेलं एक महिला म्हणून काय सांगाल?
माझा एकच ध्येय होतं की गावाचा विकास, त्याच्यासाठी मी होईल तेवढे प्रयत्न केलेले आहेत. मी असं तेव्हा असं कुठलाही पक्ष किंवा हा ह्या पक्षाचा नाही म्हणजे सदस्य आहे किंवा ह्या पक्षाचा माणूस आहे, मी ज्यांनीही काम आणले त्यांना सगळ्यांना पेपर देण्याचे किंवा त्यांच्यासाठी सहकार्य करण्याची धोरणं ठेवली होती, जेणेकरून पिंपरी राजाचा सर्वांगीण विकास होईल.
काय विजन असेल तुमचं?
माझं विजन एकच आहे की माझ्या सर्कलचा जेवढा होईल तेवढा मला विकास करायचा आहे आणि ज्यांच्या पण समस्या असतील त्या मी 100% सोडवण्याचा प्रयत्न करते.
काय आव्हान करसाल तुम्ही आता?
मी आव्हान एवढंच करेल की एक महिला आहे म्हणून मला जर तुम्ही दुर्बळ समजत असाल तर आपल्या म्हणजे भारतामध्ये सावित्रीबाई फुले, त्याच्यानंतर अहिल्याबाई होळकर, माता जिजाऊ यांनी पण सगळं काही सांभाळलेलं होतं. त्याचप्रमाणे जर तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला तर मी आज तेवढ्या सक्षमपणे आपल्याला सांभाळू शकेल. हीच मी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करते की माझ्यावर विश्वास ठेवा आणि मला एकदा आपल्या सगळ्यांची संधी देण्याची संधी द्या.